ठेवला. आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येणार नाही आणि आता जर आंदोलन करायची वेळ आली तर अवघड होऊन जाईल सरकारचं, कारण मग पुन्हा गै नसती, कारण शेवटी मला समाजापेक्षा मोठं कोणी नाही.
दर्शन घेतलेलं आहे, साधारण वर्ष झालं त्यापूर्वी तुम्ही आलेला होता, काय सांगता येईल?
साईबाबांच्या चरणी दर्शन घेण्यासाठी आलोय. या राज्यातली जनता सुखी समाधानी राहिली पाहिजे हे पण साईंच्या चरणी साकडं घातलंय. शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, त्याबाबतही साकडं घातलंय आणि नवीन वर्षाचं दर्शन घेतलं. आता नवीन वर्ष नाही आहे पण म्हणायचं आता इंग्रजी काळातलं नवीन वर्ष आणि धर्मातलं नवीन वर्ष, तर दोन गफलत या.
मराठा आरक्षणाचा आता काय होईल किंवा पुन्हा करावं लागेल, काय होईल?
वाटत नाही पुन्हा आंदोलन करावं लागेल असं वाटत नाही, कारण जबाबदारी विखे पाटील साहेबांनी घेतलेली, त्यामुळे समाजाने त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे, मुख्यमंत्र्यावरती विश्वास ठेवलेला आहे की मराठवाड्याचा जी आर निघाला आहे आणि त्या पद्धतीनं सगळं कामकाज होईल असं त्यांच्याकडून सांगणं आहे. प्रत्येक वेळेस समाजानं सत्तर ऐंशी वर्ष नव्हतं, विश्वास ठेवणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, म्हणून आम्ही विश्वास ठेवला. आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येणार नाही आणि आता जर आंदोलन करायची वेळ आली तर अवघड होऊन जाईल सरकारचं, कारण मग पुन्हा गै नसती, कारण शेवटी मला समाजापेक्षा मोठं कोणी नाही. पण आज माझ्या पुढं सगळ्यात मोठा प्रश्न आत्ता एक अचानक उभा राहिला आहे. मी तिकडं अर्जंटमध्ये चाललो आहे, म्हणजे मी सगळे आता पुढचे दौरे अचानक रद्द केलेत आत्ता, आणि मी आत्ता अर्जंट पुण्याला चाललो की एक दीड लाख पोरांचा विषय एम पी सीच्या आणि जाणून बुजून त्यांना त्रास दिला जातोय, त्यांची काही चूक नसताना. हे बघा, M P C U P C सारखे शिक्षण हे सोपे नाहीत पत्रकार बांधवांना, कारण आपले कोणीतरी नातलग लेकरं बाळं त्याच्यामध्ये आहे. ज्यावेळेस दहा दहा पाच पाच वर्ष अभ्यास करायचा आणि थोड्याशा सरकारच्या चुकीमुळं लाख दीड लाख पोरांना जर तुम्ही वाऱ्यावर सोडणार असाल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणून मी आत्ता अर्जंटमध्ये मुख्यमंत्र्यांच्या ओएडीला पण बोललो, त्यांच्या मित्रांना पण बोललो आणि विखे पाटील साहेबाला सुद्धा बोललो की तुम्ही हे तातडीनं मार्ग काढा. आता विखे पाटील साहेबांनी सांगितलं की पंधरा ते वीस मिनिटात आम्ही मुख्यमंत्र्याशी या विषयावर बोलतोय आणि मी आता तातडीनं त्या पोरांना भेटायला चाललो, कारण त्यांची मनस्थिती भयानक झाली, त्यामुळे मी तातडीनं आता पुण्याकडे जाणार आहे. माझ्या पुढं आजचा सगळ्या जाती धर्माच्या लेकराचा शिक्षणाचा प्रश्न माझ्यासाठी मायबाप खरंच लय महत्त्वाचा आहे, म्हणून मी कुठला विचार न करता डायरेक्ट आता गाड्या तिकडे वळवण्यात आली.